पावडर लावून झाली आहे होय. काय म्हणता भाऊ?
काय नाही, आता भांग पाडायचा मस्त मध्ये छान छान व्हिडिओ काढायचे.
अरे वा, एक नंबर.
रेशमा म्हणजे लय पारस वाटत आहे.
मग आवरून घेतलं का?
मग बायकोसाठी नाही सध्याचं कोणासाठी सजायचं होय?
बरोबर आहे की.
ओनली फॉर बायको का नाही?
दिसते का?
किती लाजल्या बघा ते.
हा हा, चला चला, झालं. तुम्ही नाही लावली?
त्यांना म्हणलं लागा कामाला.
हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तुम्ही म्हणता ना आता काय आहे तर काय अश्विन, आधी तुम्ही बोला.
तेल तेल आहे तेल.
आम्ही दोघींनी पण घेतलंय हे. आम्ही दोघींनी पण एक एक बॉटल तेल घेतले हो का केस गळतीसाठी.
केस गळतीसाठी दाखव.
आता ह्याच्यावर नाव उलट दिसत असेल तुम्हाला, बघू वाचा येते का?
हा,
वाचून दावा बरं.
विद्याश्री केशवर्धनी मुक्ताई, केसांसाठी नैसर्गिक पोषक व काळजी घेणारे आयुर्वेदिक तेल.
हा,
म्हणजे हाय हे बॉटल आहे अशी.
तर आम्ही घेतलेत आणि तुम्हाला ह्याचा रिझल्ट मी आता लगेच दावते होय.
लगेच म्हणजे एका महिन्यानंतर.
लगेच आमच्याकडे लगेच म्हणजे आता ज्यांची वाढल्यात ना केस ती पण तुम्हाला दाखवते आणि आम्ही घेतले आमचं पण रिझल्ट तुम्हाला बघायला भेटतील. तर इकडे ह्या ह्या ताई इथं <laughs> ताई म्हणतात मी काय बोलत नाही.
हा, दाखव.
तर ह्या ताईंकडे ही आणि त्यांची केस तुम्ही बघू शकता, हे बघा कितपर्यंत आहे, डायरेक्ट गुडघ्यापर्यंत केस आहे, तेवढी वाढल्यात इथं.
10-11 वर्ष झालं वापर.
10-11 वर्ष झालं वापरतात. आणि तुम्ही घरीच बनवता ना हे?
मी घरीच बनवते.
घरीच बनवतात. ज्यांना कोणाला ऑर्डर म्हणजे टाकायची असेल, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9503840325.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे, मी वर पण स्क्रीनवर तुम्हाला टाकून देते. ज्यांना कोणाला संपर्क साधायचा असेल त्यांनी घेऊ शकता. रिझल्ट तुम्हाला नंतर नंतर बघायला भेटेल. आधी आता सध्याला सुद्धा हो का तुम्हाला दिसतात किती केस आहेत. आमची पण आता छोटी छोटी ती पण होत्या थोड्या दिवसांनी होय. <laughs> त्यांचं तर बघा एवढंच बांधल्यात, पण आल्यात त्या ताई म्हणलं आता आपण एक एक बॉटल घेऊन बघावा कशी वाटते काय. तर असू द्या, घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना त्यांनी घ्या, खात्रीशीर छान असं तेल आहे, तुम्हाला भेटेल. तर त्यांचा इंस्टाग्रामवरती चॅनल आहे तुमचा, त्याचं नाव
हा आहे, विद्याश्री केशवर्धन.
विद्याश्री केशवर्धनी. ही पण सर्च केलं ना तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील,
पूर्ण आयुर्वेदिक, हा पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेलं आहे.
बनवलेलं बघायला भेटेल. सगळेजण बघा आणि ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी घ्या. म्हणलं छान असा छोटासा व्हिडिओ काढावा. तुम्ही म्हणता तर गर्दी आता आता खरी मजा आहे हॉटेलला. आम्ही आज अंधार होस तर थांबलोय, म्हणलं काय भाकरी वगैरे लागल्या तरी बनवायला सांगायला लागतं. गर्दी गर्दी आणि सगळे वेटर सगळेजण आहेत वाढू लागायला. इकडं परत भाऊनी कपडे बदलली. भाकरी हा हा हा. आणि आतमध्ये ही फॅमिलीसाठी आहे, म्हणजे आपण मिस्टर वगैरे आले सगळेजण आले की हो का इकडं छान असं मस्तपैकी. का ग दिदे एकटीच बसली या, मैत्रीण कुठे गेली तुझी? हा हसती खेळती या. आणि इकडं भाऊ पण आहेत. चाललंय ह्याचं नियोजन.
स्पेशल दोन दोन. तुमची फॅमिली इथं बसावी, फॅमिली इथं बसावी.
हे एकत्रच आहे. काय म्हणता मग? आता खरी मजा आहे हॉटेलवर. होय, गर्दी गर्दी. आमच्या रेशमाताई तर कोमजून गेल्यात. इथं फुलाचं गुच्छे असून कोमेजले ते या.
काय तर थंडी वाजते, कणकणी आल्या का?
कणकणी आल्यासारखं होतंय का?
जेवण नाही सकाळपासून.
का हो खाल्लं नाही?
वडापाव खाल्ला होता, ती भूक मोठ झाली ती, आता कुठं जेवण करायचं?
वाढू का, आणू का?
काय आता जेवते आपण सगळे ताई, आपण दोघी जेवू थोडा वेळ आणि मग गिऱ्हाईक चालू.
हो हो, चालेल चालेल, ओके.
तिथल्या टेबलला बसायचं जवळच्या आणि तिथं.
जेवायचं आणि ते काउंटरला लक्ष द्यायचं. हे सगळीकडलं बघावं लागतं तुम्हाला. भाकरी पण. आणि आता दुसऱ्या शिपला बाया आल्या ते. होय, फर्स्ट शिफ्ट झाली, नाईट शिफ्ट चालू झाली आता.
दुसऱ्या शिपला बाया आल्या.
आता संध्याकाळनं. आणि ह्यांचं तर काय चाललंय काय कळनाच मला तर.
आज फोनवर लक्षच नाही, ऑर्डर लोणच्याच्या.
आज चुली मोरत जाऊन जाऊन कटाळा आला. म्हणजे बायका भाकरी कराय भरपूर आहेत, पण त्यांना मागं पुढं बघावं लागतं ना, सांगावं लागतं, तसं काम आहे. तर आहे भरपूर.
कुणाला पाणी दे.
कुणाला पाणी द्यायचं, कुणाला भांडी घासायला लावायचं, कुणाला मोटर ती चालू करायची, सारखं तिकडलं पाणी संपत आहे भांडी घासून घासून. तर आता एवढी गर्दी व्हायला लागली. हो का, हो का, ह्या का गर्दी. तुम्हाला असं सांगते, आतमध्ये आणि बाहेर पण एवढी गर्दी. आता संध्याकाळ होत आली ना, त्याच्यामुळे गर्दी खूप म्हणजे खूप वाढली. रवी भाऊ काय कळलं नाही. इथं आहे 2-3 टेबल, पण तिथं अंधार असल्यामुळं नाही. का व?
अहो, जार संपलाय पाण्यात.
पाण्यात जार संपलाय, जार संपलाय, जार. हा, पाणीच नाही, भाकरी करायला पाणीच नाही. इकडं आहे तर सगळ्या जणी. इकडं गिरण पण चालू आहे, दळण दळायचं काम चाललंय. काय म्हणता?
काय नाही, चाललंय बरं.
नमस्कार, बरं आहे का?
बरे बरे.
<laughs> हे हे आमचं नाना आहे तर होय, दीर आहे तर दीर. <laughs> आल्या तर मदतीला येतात कधी कधी. आणि इकडं सगळ्यांच्या चालल्या छान अशा भाकरी. एकदा म्हणलं की बघा कसं काय हर रसा रसा करतोय. छान अशी मस्त पैकी चुलीवली भाकरी आहे. <laughs> आता ओळख झाली आपली, हा? <laughs> ओळख झाली. अश्विनी ताईची. तुमचं नाव काय मला माहित नाही पण.
माझं नाव रोशनी.
रोशनी, रोशनी ताई आणि अश्विनी ताई, आता दोघींची ओळख झाली. काय म्हणता? काय हवं, श्रावण संपला, जेवाय तरी बोलवायचं.
साफ करताना.
साफ करायला चाललंय वे, चाललंय. भाजी झाली का? भाजी बनवून झाली. परत इकडं कमी पडल्यावर मग सगळीकडं चुलीवर ह्याच्यावर सगळीकडं भाकरी बनवावं लागतात अशा. आणि इकडं अजून
बाकरे बाकरे.
भाकरी भाकरी हो काही आहे की.
चार बोकडे अजून.
चार आहेत का?
हा, चार बोकडे अजून, चार.
आणि आता हॉटेलवर येऊन येऊन सगळे ओळखीत झाल्यात होय.
हा, म्हणजे 90% आपलं गिऱ्हाईक आहे.
चाललंय त्यांचं भाकरी लावायचं, ताट वाढायचं, सगळं मस्त असं. नका चूल 1 2 3 4. पाणी गरम करायचं तिकडं गॅसवर गरम करतात. आणि इकडं असं आपलं ताट आहे, तुम्हाला मी ताट दाखवते. छान अशी भाजी तरी. आणि खूप गर्दी झाली, इतकी गर्दी झाली ना तिकडं भांडी घासायला 2-3 महिला आहेत वेगळ्या, ही वाढू लागायला आहेत. ओ ताई थांबा, दीपक भाऊनला धाव द्या. आज इरबळ कुठे गेलं तर काय माहित, दिसलंच नाही तर त्यांच्या मागं लय धावपळ होय.
माझ्या मागं सगळं बाहेरच काम.
हो मला माहिती पण, हा मला माहिती कुठलं काम आहे.
बोकड गोळा करून
या बोकड गोळा करायची, ती कापायची, ती कापू लागायची, ती सगळं घेऊन यायचं.
बाजार तरकारी.
सगळं आल्यापासून मी आताच बघितलंय त्यांना फ्री तर.
आताच बसलोय म्हणजे पायात आता दम काढा तरकारी कापायला लागलो.
<laughs> आणि आता शिक हॉटेलला गर्दी हा, किती गर्दी आता, लय गर्दी.
आता म्हणलं बसल्याशिवाय पर्याय नाही. लय गर्दी आहे.
श्रावण संपलाय त्याच्यामुळे फुल चाललंय. तर ज्यांना कोणाला यायचं या आताच, MIDC हाय इथल्या इथं यायलाच लागतंय हॉटेल खरं तेच.
एकदा बघून जावा कसं लागतंय कालवण.
क्वालिटी क्वांटिटी.
कशी सांगून.
आणि रवी भाऊ कुठे गेलं?
भाऊ मला वाटतंय कुठं तरी बाहेर गेले ते काहीतरी आणायला गेले.
हा हा असू द्या, चाललंय पण सारखं धावपळ, एक नाही एक जात या.
एक जण गेलं की एकाला थांबायला लागतंय.
हा एक जण थांबायला आणि एक जण जायला, असं दोघांचं चाललंय. आणि इकडं काय चाललंय? तुम्ही तर काहीच काम करा.
काम तर किती काम आहे, सुपाचं काम म्हणजे सोपं नाही.
हा सुपाचं काम, तुम्ही सूप वाटता का?
सुपाचं काम सोपं नाही. हा, पळून पळून काय लागत बाय.
सूप हो, पहिल्यांदा आम्हाला पण ह्यांनी सूप दिलं तर ही सूप वाटप आहे आणि ही तरी वाटप, भाजी तरी आहे. आणि आता सगळे ओळखीचे झाल्यात हा, तुम्ही सगळे हॉटेलवाले सगळी माणसं ओळखीची झाल्यात इथं.
माणूस म्हणायचा आपलाच आहे.
आणि भाजी हो का, ही आहे भाजी आणि ही आहे तरी होय. जेवली क्वालिटी आणि क्वांटिटी विचारा कशी या.
मँड बिल्डर सोपं नाही. कस काय?
<laughs> एक नंबर. चला तर चालल्या ताट लावायची. असू द्या, त्यांच्या मागं लय धावपळ आहे, पण थोडस व्हिडिओ घेणं पण गरजेचं आहे. आणि बोर्ड हो का, हॉटेल सनलाईन, हॉटेल खरं तेच, मोबाईल नंबर आहे तिकडं 9856202039. खटाखट टकाटक. आणि ढवारा मटण थाळी, ज्वारी भाकरी, बाजरी भाकरी, रस्सा अनलिमिटेड असा ही बोर्ड या. इथं बोकड आहे, ही बोकड धरून कापत्यात लगेच. आणि इकडं भाकरी हो का, भाकरी मटण.
तुमचं नाव काय टाकायचं?
माझं वय अस्मिता जाधव. इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब तिन्हीला पण आहे, बघू शकता. तर चाललंय. इथं लिंबू आहे काय? लिंबू आहे.
हा हो, काय ह्याच्यात आहे.
गॅस वाया जातो. गॅस वाया जातो. बघा.
हा, बघितली की. इकडे दावा फिरवून. होय, जेवायचंय का तुम्हाला? उरका बसा.
जेवण करायला
करा बाय.
तिच्या हातावर तिने ती सांगते मी बनवते, अजून बनवलीच नाही तिने.